सार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भव सिंधू. जन्मनिया कुळे वाचे स्मरे नाम, धरी हाची नेम निशी, तुका म्हणे कोटी कुळीती पुनीती, भावे गाता घेत विठोबाचे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सर्वप्रथम आपण अभंगाचा अर्थ पाहूया. तर जगद्गुरु तुकाराम महाराज पहिल्या चरणात सांगता की सार विचार करा, आसार विचार करू नका, मोठ्या श्रद्धेने घाईने फास्ट विठोबाचे नाम तुम्ही कंठामध्ये धारण करा. नाम जर कंठामध्ये धारण केले तर अनेक जरी संकट आले तरी त्याचं निरीक्षण होतं व आपण भवसिंधूतून चरून जातो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पहिला विचार असा आहे की तो एकदा की केला की तो परत करू नये. पुरुष मंडळ एखादी कळ घरी आणली की दुसरी आणण्याचा विचार करू नका, त्यानं पाप लागतं. महाराजांचं प्रमाण आहे, एका पुरुषा दोन नारी पापा वसे त्याच्या घरी. एखादी जरी घरी आणली की दुसरी आणण्याचा विचार करू नका. दुसरा विचार असा आहे की तो कधीच करू नये, म्हणजे तुमच्या सुना दुसऱ्याला त्रास होईल हा विचार कधीच करू नका. आणि तिसरा विचार असा आहे की महाराज अभंगाच्या प्रथम चरणात
सारा सार विचार करा उठा उठी, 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 हो सारा सार विचार करा उठा उठी, सारा सार विचार करा उठा उठी, सारा सार विचार करा उठा उठी, सारा सार विचार करा उठा उठी. ओ नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट. नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने निरसेल संकट तयाच्या चित्ताने निरसेल संकट, निरसेल संकट, निरसेल संकट.
आता तुम्ही म्हणताल कीर्तन सुरू झाल्यापासून दोनदा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं. छत्रपती शिवाजी महाराज होते कोण, यांनी काय केले एका क्षणात सांगून जाईन ऐका. तर आज महिला मंडळ तुमच्या डोक्यावर पदर, कपाळावर कुंकू, दारात तुळस, मंदिरावर कळस, पुरुष मंडळ तुमच्या ओटार मिशी, डोक्यावर टोपी आज कुणामुळे जिवंत असेल तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे जिवंत आहे. आज मी या नारदाच्या गादीवर उभी आहे, कुणामुळे तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे. आज जर एक राजा नसता तर अशी एक मागणी मागावी लागली असती, हुजूर मैं आपके सामने कीर्तन पेश करना चाहती हूँ, क्या कर सकती हूँ? अशी मागणी मला मागावी लागली अस अशी मागणी मला मागावी लागली असती. असो, ज्यांना ज्यांना वाटत असेल की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे मावळे आहोत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय, जय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला.
जय हो, जय हो, जय हो,
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की.
जय.
तो बापाचा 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 बाप वाघ शुभा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शुभा जन्मला, तो बापाचा बाप वाघ जन्मला,
जय हो, जय हो. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
वा, आता शोभत तुम्ही खरे मावळे. अगोदरचे मावळे आणि आताचे मावळ्यात खूपच फरक झालाय. बघा, अगोदरचे मावळे कसे होते ना आताचे मावळे कसे आहे. तर अगोदरचे मावळे सकाळी लवकर उठे, लढायला सुटे, तलवार तुटे पण पिछे नाही हटे. आणि आताचे मावळे सकाळी उशिरा उठे, पोरींमागे सुटे, थोबाड फुटे तर पिछे नाही हटे. आताचे मावळे तर मा-, मागल्याचे मावळ्यात असे फरक झालेला आहे. तर विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आता तुम्ही म्हणताल आम्ही विचार कोणता करायचा आहे, तर क्षण क्षण हा
हाची करावा विचार, हो क्षणोक्षणाची करावा विचार, हो क्षणोक्षणाची करावा विचार.
जय हो.
क्षणोक्षण हाची करावा विचार. हो तरावया पार, तरावया पार भव सिंधू. जय हो. नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. तराल दुर्घट, तराल दुर्घट भव सिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, जाणार सकळ, जाणार सकळ.
महाराज म्हणतात की क्षणाक्षणाला विचार करा, आपण या भवसिंधूतून कशाने तरेल हा विचार करा. काही लोक विचार न करता बोलून जातात आणि त्यात त्यांचं नुकसान होतं. आठवलं म्हणून एक दृष्टांत सांगते. असंच एका राजाने एका माणसाचं गायन ऐकलं. त्या राजाला खूपच ते गायन आवडलं होतं, म्हणून ते राजाने सांगितलं, अख्ख्या वाड्याला सांगितलं की जे गायनात बो सगळ्यांनी गायनात बोलायचं, जे गायनात बोलणार नाही त्या त्या त्याचा मृत्यू केला जाईल. असे सगळ्यां सगळ्यांना भीती वाटली, सगळे गायनातून बोल बोलायला लागले. असंच एक सकाळ सकाळ गिराईक दुकानात चालला होता आणि तो दुकानात गेल्यावर म्हणू लागलं, अहो दुकानदार दुकानदार दादा. मग सकाळ सकाळी दुकानदारला पण खूपच मूड आला होता. मग दुकानदार म्हणाला, बोला ना गिऱ्हाईक दादा. तो म्हणाला, साखर किती किलो रुपये आहे? तो म्हणाला, चाळीस रुपये किलो आहे. तो म्हणाला, चाळीस रुपये किलो आहे. तो म्हणाला, डिस्काउंट मिळेल का? तो म्हणाला, डिस्काउंट मिळेल, पण दहा किलो जर साखर घेतली तर डिस्काउंट मिळेल. मग तो म्हणाला, तुझा डिस्काउंट चुलीत घाल, चालो मी. हे झालं. मग असंच एक नवरा बायकोचे भांडण चालले घरात. ती म्हणाली, अहो मालक मालक, या संक्रांतीला किती रुपयाची साडी घेणार? ती म्हणाली, या संक्रांतीला किती रुपयाची साडी घेणार? तर त्यावेळेस मालक म्हणाला, आजूक उस उसाचं बिल आलं नाही. ती म्हणाली, तो म्हणाला, आजूक उसाचं बिल आलं नाही म्हणून यावेळेस घ्यायची शक्य नाही. त्यावेळेस ती म्हणाली, साडी घ्यावे लागेल. तो म्हणाला, नाही घेणार. ते म्हणाला, ती म्हणाली, घ्यावी लागेल. या दोघांचं कवर तसंच चालू झालं. मग ती रागाने म्हणाली, तुम्ही तुमचे लेकर चाले मी. कुठं चालली? मी माझ्या माहेराला चालले, तुम्ही तुमचे लेकर सांभाळा. आणि हे झालं. आणि असंच एक प्रधान गा वाड्यापासून चालला होता आणि वाड्यापासून जाताना वाड्याला आग लागली होती ते बघितलं. त्यात धान्य सोनं ते सगळं होतं, त्याला आग लागली ते बघितलं आणि तो पळतच गेला. पण विचार केला, आपण जर चटकन सांगितलं, आपण जर पटकन सांगितलं तर आपला चटकन जीवन जाईल, म्हणून आपण गायनातूनच बोलायला हवं. तिथं गेला व म्हणाला, अहो राजे साहेब, राजे साहेब. तो म्हणाला, बोला ना प्रधानजी. तो म्हणाला, अहो राजे साहेब. तो म्हणाला, बोला ना प्रधानजी. तो म्हणाला, अहो राजे साहेब, राजे साहेब. तो म्हणाला, बोला ना प्रधानजी. असंच कवर पण याला राजे साहेब बोला ना प्रधानजी, राजे साहेब बोला बोला ना प्रधानजी, असं कवरच चालू होता. राजाला राग आला. राजा म्हणाला, बोला ना प्रधानजी. मग त्यावेळेस प्रधानजी म्हणाले, आपल्या मागच्या वाड्याला. त्यावेळेस वाड्याला म्हणल्यावर रा, राजा राजाचा जीव आला आणि राजा राजा म्हणाला, काय झालं आपल्या मागच्या वाड्याला? तो म्हणाला, मागच्या वाड्याला. तो म्हणाला, काय झालं मागच्या वाड्याला? तो म्हणाला, आग लागली. तो म्हणाला, आग लागली. तर तो म्हणाला, मूर्खा, तुला लवकर सांगता येत नव्हतं का आग लागली म्हणून? आता मी आतापर्यंत गेलो नसतो का तिथं? त्यावेळेस तो म्हणाला, राजेसाहेब तुम्हीच म्हणला होता गायनातून जर नाही बोललं तर मृत्यू केला जाईल, म्हणून मी तुम्हाला जर पटकन सांगितलं असतं तर माझा चटकन जीव गेला असता, म्हणून मी गायनातून बोललो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
राजाने विचारच नव्हता केला की ह्या गोष्टीचा या एका एवढ्याशा याच्यामुळं एवढं मोठं नुकसान झालं याचा विचारच केला नव्हता. म्हणून महाराज सांगतात की क्षणाक्षणाला विचार करा, आपण या भवसिंधूतून कशाने तरेल हा विचार करा. आता महाराज प्र प्रथम चरणात सांगतात की सारं सारं विचार करा उठाउठी नामधरा कंठी विठोबाचे. पहिल्या चरणात सांगितले, तर दुसऱ्या चरणात काय सांगतात?
तर तयाच्या चिंतने निरसेल संकट, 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 तराल दुर्घट जय हो.
अभंगाचं दुसरं चरण. जय हो.
सिंधू तराल दुर्घट भवा सिंधू तराल दुर्घट भवा सिंधू तराल दुर्घट भवा सिंधू तराल दुर्घट भव सिंधू तराल दुर्घट भव सिंधू तराल दुर्घट भव सिंधू. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट,
जय हो.
तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट.
जय हो. तया तराल दुर्घट तराल दुर्घट भव
तयाच्या चिंतने
जय हो.
निरसेल संकट, तराल दुर्घट, तराल दुर्घट भव सिंधू.
भव सिंधू.
काय त्या भगवान परमात्म्याचे आपल्यावर उपकार आहेत. आता असं झालंय की या जगात ज्यानं उपकार केला त्याचीच अपकाराने फेड करायची. ऐका, तर असंच एक गृहस्थ सकाळ सकाळ शेतामध्ये गाडी गाडीला बैल जुंपून शेतामध्ये चालला होता. शेतामध्ये चालला आणि संध्याकाळ झाली, चार वाजता घरी येत होता. घरी आल्यावर घरी येत होता तर ज-, जसं जसं गाव जवळ येतं तसं ते बैल येड्यावानी करायचे. जसं की पा एखादे पाहुणे घरी आले की आपले लेकरं उलट्याच उडी खायला सुरू करतात. तुमच्या तिकडे काय म्हणते त्या उलट्या उड्याला? कोलांटी उडी. तर जसं पाहुणे घरी आले तर कोलांट्या उड्याच खायला सुरू करते. बरं, आपल्या मम्मी पप्पा पिशी खावं, काका काकी पिशी, आजी आजोबा पिशी, का पाहुण्याच्या थोबाडावर खावं बरं? तर नाही ना. तर जसं जसं गाव जवळ आलं तसं तसं बैल ते येड्यावानी करायला लागले. तर करता करता बैलाच्या नाकातली व्यसन तुटली, गाडीवरचा ताबा सुटला. तो ग्रस्त सगळ्यांना सांगू सांगू लागला की बाजूला सारखा चाक पाहून जाईल, दुखापत होईल, बाजूला सारखा बैलाच्या नाकातली व्यसन तुटली, ग-, गाडीवरचा ताबा सुटला. सगळ्यांना सांगू लागला. तर सगळे त्याची मदत करू लागले. पण एक अशी एक बाई होती की त्या तिच्यामुळे अख्ख्या गावाला झोप नव्हती, ती म्हणजे शांता काकू. शांता काकू पुढं आल्या व तो म्हणाला, शांता काकू बाजूला सारखा चाक पाळून जाईल, दुखापत होईल, बाजूला सारखा गाडीवरचा ताबा सुटलाय, बाजूला सारखा. त्या वस्ती शांता काकू काय म्हणाली, रस्ता काय तुझ्या रिकाम्या जागा तुम्हीच भरा. रस्ता काय तुझ्या बापाचा आहे का असं म्हणाली ती. ती म्हणाली रस्ता काय तुझ्या बापाचा आहे का? तो म्हणाला अगं बाई माझा रस्ता तर माझ्या बापाचा नाही, पण बाजूला तर सरक, चाक पायून जाईल, दुखापत होईल. तो म्हणाला, ती म्हणाली नाही सरकणार. भरकन चाक आला, पायान गेला, पाय कडकन मोडला. आता मला सांगा, तुम्हाला जर एखादी दुखापत झाली तर तुम्ही दवाखान्यात जाता का पोलीस स्टेशनमध्ये? बरं दवाखान्यात. ती गेली पोलीस स्टेशनमध्ये आणि पोलीस स्टेशनमध्ये गेली, केस टाकली, केस कोर्टामध्ये आली. मग तो घरी रडत बसला. तिची बायको म्हणाली अहो असं रडत का बसलात तुम्ही, एखादा वकील लावा, निर्दोष होताल, असं रडून काहीच फायदा नाही. मग तो त्यांनी त्याचाच मित्र एक वकील होता, त्यांनी तो वकील लावला. तो म्हणाला मला असं काहीतरी सांग की त्याच्यातून मी मुक्त हो होईल, त्याच्यातून मी त्या केसमध्ये बाहेर बाहेर सुटेन मी. तर त्यावेळेस तो म्हणाला मी जे सांगतो ते कर, फक्त तिथं गेल्यावर त्यांनी जे जे बोलले त्याचं उत्तर फक्त बुईंग द्यायचं. काय द्यायचंय? बुईंग. मग तो म्हणाला माझी फीस राहील वीस हजार रुपये, वीस हजार रुपये दी, मग ते, ते तुझं काम झालं का वीस हजार रुपये दी मला. मग तो गेला कोर्टामध्ये, कोर्टामध्ये गेला, इकून शांत काकू उभं होती, इकून तो गृहस्थ उभा होता. शांत जज साहेब म्हणाले ही बाई, जज साहेब म्हणाले की तुमचं नाव काय? तो म्हणाला बुईंग. तर पुन्हा म्हणाले तुमच्या वडिलांचं नाव? बुईंग. आडनाव? बुईंग. ही बाई कोण? बुईंग. गावाचं नाव? बुईंग. तुम्ही कोण? बुईंग. असं बुईंग बुईंगच चालू होतं. शांत का शांत काकूची पा तळपायाची आग मस्तकाला गेली आणि शांत काकू म्हणाल्या आज हा मुर्दा नुसतं बुईंग बुईंगच करतोय, काल तर म्हणत होता शांत काकू बाजूला सारखा पाय चाक पाय होऊन जाईल, दुखापत होईल बाजूला सारखा, आणि आता तर नुसतं बुईंग बुईंगच करतोय. जज साहेबांच्या सगळं लक्षात आलं आणि जज साहेब जे जज साहेबांना कळाली ही चूक कुणाची म्हणून, तर धरलं शांत काकूला धरलं आणि टाकलं कस्टडीत. हा झाला निर्दोष. ह्यो गेला नाचत नाचत घरी आणि त्याच्या बायकोला म्हणाला पटकन कुडाय पापड भजे कर. तर त्यावेळेस तिनं लगेच कुडाय पापड भजे केले आणि त्यांनी एक संगच एक घास भरणार, दहा भजे एकटीच घेतले आणि तोंडात घालणार. तर तेवढ्यात वकील हजर झाला व वकील म्हणाला माझ्या पैशाचं काय? तर तो म्हणाला भुईंग विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
असेच उपकाराचे अपकार करतात. या जगामध्ये काय चाललंय ते कोणालाच माहित नाही. आता विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हे कलियुग सगळं बदल आहे. कलियुग लागलंय बदलायला हो, कलियुग लागलंय बदलायला, कलियुग लागलंय बदलायला हो, कलियुग लागलंय बदलायला.
जय हो. हो कलियुग लागले, कलियुग लागले बदलायला हो, कलियुग लागले बदलायला, कलियुग लागले बदलायला हो, कलियुग लागले बदलायला.
आधी होती चटणी भाकर,
आधी होती चटणी भाकर,
आधी होती चटणी भाकर,
आधी होती चटणी भाकर,
आता निघाली इडली सांबर,
आता निघाली इडली सांबर,
आता निघाली इडली सांबर.
आता निघाली इडली सांबर.
लागले तर चमचे चाटायला हो, कलियुग लागलंय बदलायला, कलियुग लागलंय बदलायला हो, कलियुग लागलंय बदलायला.
जय हो जय हो जय हो. कलियुग लागले बदलायला हो, कलियुग लागले बदलायला, कलियुग लागले बदलायला हो, कलियुग लागले बदलायला.
आधी होती धोतर टोपी,
आधी होती धोतर नेहरू,
आधी होता धोतर नेहरू,
आधी होत धोतर नेहरू,
आता निघाली जीन्स पॅन्ट,
आता निघाली जीन्स पॅन्ट,
आता निघाली जीन्स पॅन्ट.
आता निघाली जीन्स पॅन्ट.
लागल्या तर टरटर फाटायला हो, कलियुग लागलंय बदलायला, कलियुग लागलंय बदलायला हो, कलियुग लागलंय बदलायला.
जय हो जय हो. कलियुग लागले बदलायला हो, कलियुग लागले बदलायला, कलियुग लागले बदलायला हो, कलियुग लागले बदलायला.
आधी होत्या अडाण्या बाया,
आधी होत्या अडाणी बाया,
आता निघाल्या हुशार बाया.
आता निघाल्या हुशार बाया.
आधी होत्या अडाण्या बाया,
आधी होत्या अडाणी बाया,
आता निघाल्या हुशार बाया.
आता निघाल्या हुशार बाया.
लागल्या तर नवरे झोडायला हो, कलियुग लागलंय बदलायला, कलियुग लागलंय बदलायला हो, कलियुग लागलंय बदलायला.
जय हो. हो कलियुग लागले बदलायला हो, कलियुग लागले बदलायला, कलियुग लागले बदलायला हो, कलियुग लागले बदलायला.
या कलियुगामध्ये काय चाललंय हे तर कुणालाच माहीत नाही. आपण ज्या कुळात जन्म घेऊन वाणीनं भगवान परमात्म्याचं नाव घेतो, तर अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगितलं.
जन्मोनिया कुळी वाचे स्मरे नाम, जन्मोनिया कुळी वाचे स्मरे नाम,
जय हो. जन्मनिया कुळे वाच स्मरे रामा, जन्मनिया कुळी वाच स्मरे राम.
हो जन्मोनिया कुळी वाचे स्मरे नाम, जन्मोनिया कुळी वाचे स्मरे नाम,
जय हो. जन्मनिया कुळी वाच स्मरे रामा, जन्मोनिया कुळी वाचे स्मरे राम.
हो धरी हाची नेम अहर्निसी, धरी हाची नेम आ
जय हो.
अहर्निसी, धरी हाची नेम आ अहर्निसी, तयाच्या चिंताने निरसेल संकट, तयाच्या चिंताने निरसेल संकट.
धरी हाची नेम अहर्निशी, धरी हाची नेम अहर्निशी, तयाच्या चिंताने निरसल संकट, तयाच्या चिंताने निरसल संकट,
निरसेल संकट,
निरसल संकट.
जन्मोनिया कुळे वाचे स्मरे नाम धरी हचिने निशी. तर भगवान परमात्म्याचं नाव घ्या, कंठामध्ये धारण करा, हृदयामध्ये भगवान परमात्म्याचं नाव घ्या. आता तुम्ही म्हणाल भगवान परमात्म्याचं नाव घ्या, हृदयामध्ये भगवान परमात्म्याला साठवा, म्हणजे नेमकं एखादा कंठाला फोटो आणून चिटकायचा आहे का देवाचा? तर नाही. जसं माझ्या हनुमंतरायाने देवाला हृदयामध्ये साठवलं. तर ऐका, एक वेळेस रामाज्य रामराज्य अभिषेक चालू होता, त्यावेळेस रा प्रभू श्री रामाने सर्वांना काही ना काही भेटवस्तू दिल्या होत्या, पण एक पात्र असं राहिलं की ते म्हणजे हनुमंतराय, त्यांना काहीच नाही दिलं. तर त्यावेळेस सीतेमाते हनुमंत सीतेमाते प्रभू श्री रामकडे आल्या व म्हणाल्या, प्रभू तुम्ही सर्वांना काही ना काही दिलं, पण एक पात्र असं राहिलं की त्यांना काहीच का दिलं नाही, असं का केलं? त्यावेळेस प्रभू श्री राम म्हणाले, सीते तू आज इथं आहे तर हनुमंतरायामुळे, माझा लक्ष्मण भाऊ आज जिवंत आहे तर कुणामुळे? तर हनुमंतरायामुळे. माझा जीव जरी त्यांच्या पायावर ओढून ठेवला तरी त्यांच्याच्याने माझे उपकार किती चुकले.
काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई.
जय हो.
हो काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई.
ठेवी तो हा पायी जीव थोडा, ठेवी तो हा पायी जीव थोडा. सा ग ग ग सा ग ग सा म म म सा म म म म दा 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 म दा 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 नि दा प म ग रे सा. सा ग ग ग सा ग ग ग सा म म म सा म म म म दा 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 म दा दा नि दा प म ग रे सा. नि सा नि सा धा नि धा नि प दा प दा म प म प ग म ग म रे ग रे ग प म ग रे सा. नि सा नि सा धा नि धा नि प दा प दा म प म प ग म ग म रे ग रे ग प म ग रे सा प म ग रे सा. ठेवी तो हा पायी जीव थोडा, ठेवी तो हा पायी जीव थोडा. काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई.
हो ठेवी तो हा पायी जीव थोडा, ठेवी तो हा पायी जीव थोडा.
अरे बोल.
काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, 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 व्हावे उत्तराई, व्हावे उत्तराई.
माझा जीव जरी त्यांच्या पायावर ठेवला तरी त्यांच्याच्याने माझे उपकार फिटू शकत नाही. तर मग असे बोलून ते तिथून निघून गेले आणि सीतामाते हनुमंतरायाकडे आल्या व आपल्या गळ्यातला हनुम नवरत्नाचा हार हनुमंतरायांना दिला. हनुमंतरायाने तो हार घेताना एका झाडावरती जाऊन बसले आणि एक मणी घेतात दाताखाली फोडतात, एक मणी घेतात दाताखाली फोडतात. असं एका वानराने पाहिलं आणि तो वानर धावतच सीतामातेकडे गेला व म्हणाला, माते, तू जो हनुमंतरायांना नवरत्नाचा हार दिला होता तो हार हनुमंतराय त्यांच्या दाताखाली फोडतात. असे सीतामातेनं ऐकलं व सीतेमाते हनुमंतरायांकडे गेल्या आणि म्हणाल्या, हनुमंता, तुला राज लाज कशी वाटत नाही रे? मी एवढा मोलाचा नवरत्नाचा हार तुला दिला आणि तू एक मणी घेतोस दाताखाली फोडतोस, हे काय चाललंय? तर त्यावेळेस तो म्हणाला, हनुमंतराय म्हणाले, माते रागवू नकोस ग, मी यात या मण्यामध्ये माझा राम आहे का नाही पाहतोय. त्यावेळेस सीतेमाते चिडून ओरडून म्हणाल्या की आधी तुझ्यात राम आहे का बघ, मगच त्या मण्यात बघ. असं हनुमंतरायाने दोन्ही हाताने आपली छाती धरली आणि टारा टारा फाडली. त्यावेळेस फक्त राम रामच नाही तर पूर्ण राम पंचायत दाखवली.
धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता,
धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
जय हो, जय हो. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर,
जय. सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर, प्रेमाचे आगर.
सावता सागर प्रेमाचे आगर. धन्य त्याची माता,
जय हो.
धन्य त्याचा पिता, साठविला दाता, साठविला दाता त्रैलोक्याचा.
हो धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता,
जय हो.
साठविला दाता, साठविला दाता त्रैलोक्याचा, त्रैलोक्याचा.
त्रैलोक्य
जसं माझ्या हनुमंतरायांनी भगवंताला हृदयामध्ये साठवलं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.